नमस्कार, नमस्कार सर्वांना. मी माय, तुम्हा सर्वांची माय. आधीची चिंदी आणि नंतर केली तुम्हीच मला सिंधू, नंतर झाले सिंधुताई. हे तुम्हीच नावं दिलेली आहेत माय. बेटा बेटा, चुकलं माकलं तर माफ करा, माफ करा मला. कारण भाषण केलं नाही तर राशन मिळत नाही, भाषण केलं नाही तर राशन मिळत नाही. सर्वांना एकच सांगणं, सर्वांना माझं एकच सांगणं, पुढे जा, मोठे व्हा, खूप शिका, पण मागे वळून नक्की पहा. कारण मागेही अशी माणसं असतात ज्यांना आपल्या मदतीची गरज असते. मी ज्या परिस्थितीतून निघाले, मी मी नुसती भिकारी, काय होतं माझ्या पदरात, नुसता अंधारच. अंधाराच्या वाटेवरच चालत होते, त्या अंधाराच्या वाटेवरच होती मी. पण आता काय आहे, काय आहे सध्या माझ्याकडे? दोनशे ब्याऐंशी जावई, एकोणपन्नास सुनांची सासू, साडेसातशे पुरस्कारांची मानकरी, चार राष्ट्रीय सन्मानित पुरस्कारांची मी सिंधुताई सकपाळ. एक लक्षात ठेवा बेटा, उद्याची पहाट तुमचीच आहे आणि त्या पहाटेची वाट पाहणारी ही सिंधुताई सकपाळ आहे. आमचे सुरेश भट सांगून जातात आपल्या जीवनाच्या प्रेतयात्रेत, प्रेतयात्रेत प्रेतयात्रा, जन्मयात्रा, प्रेतयात्रा ही प्रत्येकाची असते. त्या प्रेतयात्रेविषयी त्यांनी सांगितलं आहे. एक छोटीशी शायरी आहे. मेरे जनाजे के पीछे सारा जहां निकला, मेरे जनाजे के पीछे सारा जहां निकला, पर वो नहीं निकला जिसके जिसके लिए जनाजा निकला, पर वो नहीं निकला जिसके लिए जनाजा निकला. अरे दूध से बनती है, जो दूध से बनती है उसे खीर कहते हैं, मोहब्बत में खाई हुई ठोकर को तकदीर कहते हैं. लकीर की फकीर हूं मैं, लकीर की फकीर हूं मैं, इस अंधकार में जी हुई मैं एक साधारण सी स्त्री हूं मैं. अहो मोठ्या शहरांनी जाऊन आले मी, बाहेर गावी फिरून आले मी. मला तिथल्या परदेशातले लोक बघून म्हणायचे, मराठी माणसं मला म्हणायचे, अहो नऊवारी नऊवारी महाराष्ट्रात नऊवारी श्रेष्ठ, महाराष्ट्रात नऊवारी श्रेष्ठ आणि आपल्या संस्कृतीतही आहे नऊवारी बेस्ट. अशी ही सिंधू तुमची सिंधू, तिचा तुम्हाला फक्त एकच सांगणं, पुढे जा, मोठे व्हा, खूप शिका, पण मागे वळून नक्की पहा, नक्की पहा, तुमचं भलं होईल, खूप पुढे जाल, खूप मोठे व्हाल. नमस्कार.